येथील पालिका कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचा थकीत पगार मिळावा या मागणीसाठी पालिका प्रवेशद्वारासमोर कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. पगार मिळाल्याशिवाय कामावर येणार नाही अशी ठाम भूमिका घेतल्यानं पालिका प्रशासनाची गोची झाली आहे. दरम्यान कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या प्रतिनिधींबरोबर पालिका प्रशासनानं चर्चा करून एक महिन्याचा पगार देण्याचं आश्वासन दिलं. मात्र ठेकेदारांकडून एक महिन्याचा पगार मिळेपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला. शहराची स्वच्छता करणं, कचरा उठाव करण्याचा पालिकेचा ठेका पुणे येथील व्हीडीके कंपनीकडे आहे. मात्र ठेकेदाराने सफाई कर्मचाऱ्यांचा गेल्या 2 महिन्यांपासून थकल्यानं पालिकेचे 49 कंत्राटी सफाई कर्मचारी गुरुवारपासून कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. ठेकेदार दखल घेत नसल्यानं सोमवारी सफाई कामगारांनी पालिका मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केलं. पालिका प्रशासनानं नफा फंडातून एक महिन्याचा पगार देण्याचं मान्य केलं, मात्र उर्वरित एक महिन्याचा पगार ठेकेदारांनी द्यावा अशी मागणी कामगारांनी केली.
नमस्कार, मी अजित कांबळे. मी एक नाले सफाई करतो. परत सगळे सर्वजण इथे बसलेले आहेत, रस्ता लोटतात, गटार काढतात, कचरा भरतात गावचा. आमची एवढीच मान्य आहे की आमचा पगार 2 महिन्याचा देऊन द्या. परत सारखं सारखं वेळेवर सारखं सारखं होतंय. प्रत्येक महिन्याला असं आंदोलन करावं लागते. 3-3 महिने पगार होत नाही आहे. ASIचे आम्हाला कार्ड दिले नाहीत. ASIचे 500 रुपये कट होत्या. ASIचे कार्ड दिले नाहीत. परत आम्ही आता संपावर 3 दिवस झाले. ठेकेदाराने आम्हाला कोणालाही फोन केला नाही, कोणालाही चौकशी केला नाही की मिटूया तुमचा संप, काय असेल ते कामावर या. कुणीही काय बोललं नाही. एवढ्याच मागण्या आहेत की आमच्या 2 महिने पगार देऊन आम्ही उद्या जाऊन कामाला येतो आणि ASIचे तेवढे कार्ड वगैरे देऊन
बोला.
2 महिन्याचा पगार थकलेला आहे. विचारताना पगार द्यायला टाळाटाळ करायला लागले. ठेकेदार तर अजून आलेलाच नाही आहे इथंपर्यंत. फक्त तिकडनंच सांगतोय की पगार देतो, होईल होईल म्हणून. आम्ही 3 महिने थांबलोय. आता काय आमची कपॅसिटी नाही आहे थांबण्याची. त्यामुळे आम्ही तर आंदोलनाला उतरले. सगळ्यांचा आम्हाला सहभाग व्हायला पाहिजे. आम्हाला पगार 2 महिन्याचा दिल्याशिवाय आम्ही कामावरती हजर होणार नाही. आम्हाला उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत पगार देतात, आम्ही परवा दिवशी सकाळी कामाला हजर होतो.